एकूण शेतात देणं भागणार आहे का?
स्वतःला खायला नाही खायचं, मला स्वतःला नाही खायचं काय.
दोघा दुईकडं नवा दोघा दुईकडं केल्यावर भेटणार नाही का काय तर बोलताय हो?
अरे हा
मग बारक्या पोरांनी का बोलता तुम्ही?
बारके पोरावणी काय चोवीस तास चालू करायचं, खटकं दाबायचं, चालू करायचं, निवांत झोपायचं. आलो
सुट्टी पाहिजे कशाची सुट्टी पाहिजे नाही? कुणाकडनं सुट्टी पाहिजे नाही? आ
मला नाही सुट्टी कुणाकडून पाहिजे, मी सुट्टी तुला देणार आहे आता.
कशाची?
कशाची ती कळणार आहे, लवकर कळणार आहे.
न कशा पाय पण
दररोज भांडणाची करते का नाही तू? मी काय करायला लागले आडवं चालते, याच्या आता तुला सुट्टी एकदमच भेटणार आहे, तेव्हा समजल कशाची सुट्टी असती आणि काय असती ती.
तुम्ही मगाशी काय म्हणला? तुम्ही पोरांच्या कशा पाय तसं बोलत असता? आ
पोरां देखत बोलत असता, तुला पोरां देखत नाही बोलायचं, कोणा देखत बोलायचं, नेमकं आहे कोण तू?
हाय कोण तू म्हणजे पोरांच्या कशा पाय बोलला तुम्ही?
हं पोरां देखत कशा काय बोलला म्हणजे?
आ
मग कोणी काय मी सांगितलं, गिराईक घरी आले त्यांच्या संग बी आडवं बोलते, हे काय नाही जावा माघारी, गुराला गिराईक आलं जावा माघारी, वरनं काय काम करत नाही, म्हणजे नेमकं तुझं चाललंय काय?
काय काम करायचं आता?
हा
काय राहिलंय काय सांगा की करायचं? काय राहिलंय सांगा करायचं? आ नव काम काम नेमकं काम करायचंय किती? जीवाच्या ओव्हरलोड जरी काम केलं तरी कामच केलं नाही म्हणता. नेमकं करायचंय किती काम?
करायचंय किती काम म्हणजे?
आ?
तुला मी काय तरी सांगितलं होतं, फक्त शान उचलून टाक, तर मी टाकत नाही. काय तू तशी आधी सुरुवात केली तरी बी सरतापणा घेतला.
कधी घेतलाय तुम्ही सरतपणा? वा कधी घेतलाय सरतपणा?
हा तुझ्यासारखं मी ओरडत नाही काय, तुझ्या तर असेल सवय असं चालायचं आणि वरड द्यायचं.
आ
माझ्यानं सण होतं तेवढं मी सण करतोय, ज्या दिवशी होईल ना त्या दिवशी सुटतो.
तुम्ही बोलतच नाही. तुम्ही पाक खाजगीच काढता की बसून खायला लागतंय आणि ते काय बोलायचं काय ऐकलंय तुम्ही? नव काय लागलंय?
पण तो काय ठेवलंय? तू तर पाका अरे तुला बोलती, तुला कोणाची किंमत आहे?
आ
तो कोणाची किंमत ठेवली? आणि तुला माझ्या घरात ठेवून तर काय तुझा उपयोग आहे? हा तू जर माणसाला किंमत देत नाही तर तुला ठेवून काय उपयोग आहे? मग त्या पोरानं तेच सांगितलं,
तुम्हाला काय काय म्हणला तुम्ही? लेकराच ते कशाला बोलायचं
तुमची आई मी घरात ठेवत नाही, तुम्हाला कुणाला आई संग जायचं आहे त्यानं बिनधास्त जावा, आणि माझ्या संग कुणाला राहायचं आहे त्यानं बिनधास्त राहावा. काय बोलायचं आहे म्हणजे? तुला काय भेटतोय का चोरू फिरून तुझ्या परस्पर लेकरासनी बोललो पिल्लोय?
त्यांना? तुम्ही म्हणजे हाय लेकर काळजी करते ती का?
कशाची काळजी? मग स्वतःच कोण चांगलं पाहिजे तर ना.
आ जेवलं नाही ती पोरग सकाळ धरणं जेवलं सुद्धा नाही. डबा नेलेला तसा आणलाय माघारी.
नाही जेवलं तर तू जेव मग, ते आणलाय डबा खा तू. लेकरांना बी माहित आहे बापाच्या बोकांडी किती कर्ज आहे, कोण बापाला कसं बोलतंय, आणाय गेल्यावर दुकानात त्यांना माहित आहे की माझ्या संग आहे ते, तू माझ्या संग येत नाही.
तुला काय माहित आहे कोणाच देणार आहे कोणाच घेणार आहे? फक्त एवढं घरी बसून येत हा हाय मारतोय होय ती जीव चार दिवसांनी देईल. अरे पण चार माणसाचा अपमान काय असतो हे तुला कुठं माहित आहे?
तुम्ही भांडण कुठलं कुठं नेता, कुठल्या कुठं नेता सांगा.
मुलाला कळतंय की कुठल्या कुठून येतं म्हणजे
तुम्ही शेवटच्या स्टेपला का जाता? तुम्ही का सारखं भ्या घालता मला? आ तुम्ही शेवटची स्टेप कशाची आणली मी शेवटची स्टेप?
शेवटच्या स्टेपला म्हणजे तो आणली शेवटची स्टेप, मी नाही आणली. मग सकाळी तो गिरायकाला काय म्हणली, मग आमचं मकवानी काहीच नाही. अरे ठरवलं ते संग गुरुजी काय येते ना, लोकांचे पैसे देऊन टाकायचं इथं का सांभाळून उपयोग आहे तुम्हाला बी त्यांना बी सगळे ऐकणार आहे.
मग गुरांना काय घालायचं? आ सगळे का नव सगळे का तुम्ही?
जेवढं माझ्या कर्ज आहे तेवढ्या करता रान जरी गेलं तरी पण ऐकणार आहे, गुंटा ठेवणार नाही. पुढं बोल.
तुमचं आहे म्हणून तुम्ही बोलताय. आमचं काय आहे व? आमचं काय नाही, सगळं तुमचं आहे. तुमचं आहे म्हणून तुम्ही बोलताय. म्हणून तर लेकरासनी म्हणला ना, माझी मी बघतो काय करायचंय, शेवटचा निर्णय घेतो. कशाला दाद्याला तसं म्हणला तुम्ही? आ दाद्याला तसं काय म्हणला तुम्ही?
कशा काय म्हणला म्हणजे? आ परवा दिवशी त्यांना पोटात दुखतंय आणाय गेल्यावर ते देखत बोलले, त्याला माहित आहे ना.
आ नवा तुम्हाला दाद्या काय बोलला होता का?
हा
दाद्या काय बोलला होता का तुम्हाला? आ
दाद्याला माहित आहे, दाद्याला विचार मला कोण लोक दुकानात काय म्हणली.
नवा तुम्हाला ती काय एका शब्दानं म्हणलं बाबा तुम्ही असं करताय, तोंडात त्याला शब्द तर काढला का नाही? ओंकार तेवढा बोलतोय तुम्हाला, तर तुम्ही ओंकारला म्हणला नाही, पण दाद्याला तसं बोलला. मला सकाळ पोरग म्हणतोय मम्मी पप्पा असं म्हणलं ते काय करायचंय ग? तू गप बस. तुम्हाला काय बोलायचं ना तुम्ही मला बोला, पोराशींना बोलू नका. तुम्हाला ह्याच्या आधी पण मी सांगितलंय, त्याला एका शब्दानं बोलू नका, काय म्हणू नका. पोरं काळजी करते ती या. त्यांना वाटतंय मी कुठं तर जाईल काय,
जा की मग, मला काय फरक पडायचा आहे? त्यांना वाटतंय मी जाईन, जाताना त्यांना बी घेऊन जा जी येईल ती.
तुम्हाला सोडू घरी का मग? आ घेऊन जा म्हणजे
आणि धरून बसते काय मला मग ती लोकांचं कर्ज फेडाय पैसे. तुला काय इको बी द्यायचं नाही.
कशाचं कर्ज आहे तुम्हाला? कशाच झालं कर्ज?
हा मध्ये मकाची सपाट झाली, घरची सपाट झाली, काय झाली उत्पन्न?
कशाच झालं?
लोकांचे पैसे घेतलेले गेले चार पैसे.
मग तुम्ही आमच्यावर ताव काढता का? तुम्हाला झालं देणं म्हणून येऊन घरी ताव काढता का तुम्ही?
हा तुम्हाला काम सांगलेली होत नाही, निवांत घरी झोपता येईल.
आ कशा झोपताय? अहो तुमचं काय ते घर फिर झालंय का? झोपताय झोपताय तीनदा लावलाय तुम्ही. आ
हे बघ, तू माझं डोकं फिरून हलू नको. राह वाटलं नीट राहणार सफाईने सूट. आणि तुला तीनदा कोण मस्का लावाय रिकाम नाही. घरात आले की सुरुवात करत जा नको.
कशाची सुरुवात तुम्ही का चालू करता सांगा बरं?
तुला कोण बोललं नव्हतं, गपची बसलो होतो मी, त्या लेकरांना बोललो होतो माझी मी ती बघेन.
आ बोललं नव्हतं म्हणजे?
ती तुझ्या सांगण्यानं घाटा आला ना रात्री अंगावर, त्याला मी एका शब्दात बोललो नाही. प्रत्येक टायमाला दाद्या बाजार बिजार आणताना माझ्या संग असतो.
बारकी आहे ते, ती बारकी आहे ती म्हणून तुम्ही असं करताय.
हा
ती जर जरा अजून नेटक असती ना तर तुम्ही काय एवढा ताल करताय व?
ती बारका घाटा तुझ्यासारखा येईल, तुझ्यासारखा ताल करल.
हा हा
दाद्याला आहे अकल, दाद्या आज बारका नाही.
त्याला व्यवहार ज्ञान आहे, आणाय बाजार सांगितलं जातो येतोय, किती पैसे लागते तर किती खर्च होतो त्याला कळतंय. घरी बसून नुसतं चूल फुकणाऱ्याला कळत नाही बाहेर गेल्यावर किती खर्च होतो ते. नुसतं घरी बसून सांगा येतंय ही संपलंय घेऊन यावं, पण ती यायचं कशानं ही त्याला माहित नसतंय.
झालं तुमचं बोलून. तुम्हाला एवढंच येतं, दुसरं काय येत नाही. काय
अगं स्वतः विचार कर की, एवढंच येतंय ना, तू स्वतः विचार कर. आज बाहेर गेल्यावर घर दार सोडून बाहेर गेलं ना काय तुझं असू दे, दहा रुपयाची वस्तू आणायला गेल्यावर तिथं किती रुपये जाते ह्या आधी विचार करत जा आणि मग बोल जा. नुसतं घरी बसून खाऊन मला बी म्हणा येतंय तुला कशाचं कर्ज चाललंय, पण ते फेडताना नाकी नऊ येते ही कळायला पाहिजे. तू तुझं स्वतःच बघायचं आणि अजिबात माझ्यापाशी यायचं नाही, मला बोलायचं नाही. माझं जोपर्यंत येणं फिटत नाही तोपर्यंत मी काय बी केन काय बी ठेवेन. आणि पहिलं तुला सुटसुटी सांगतोय, कुठली हायातली वस्तू तो दोन रुपये त्यात दिली नाही ती किंवा मला घेऊन दिली नाही. काय तुम्हाला घर आहे, करा, कामाला जावा, खावा, बाकीच्या उसापाच्या करायला नाही ते.
तुमचं जेवढं आहे तेवढं माझं कष्ट आहे त्यात. तुम्ही एकट्यानं आणलंय सांभाळलंय असं नाही काय, त्यात माझं पण कष्ट आहे.
मग जेवढं माझं कर्ज झालंय ना तेवढं कर्ज करायला तुम्ही भागीदार आहे.
काय
काय मी कर्ज कशाला केलंय हे बी माहित आहे, पैसे कुठं घालवले तर हे बी माहित आहे, आणि घरात काय आणून खाल्लंय खाऊ लागाय बी तुम्ही आहे, मी एकल्यानं खाल्लं नाही. त्यामुळे जेवढं कर्ज झालंय ना त्यात भागीदार बी तुम्ही आहे आणि तेवढं फेडायला बी तुम्ही पाहिजे. नुसतं गडगोळा करून वर्तडोळा करून बसायचं नाही. काय
इकू दिलं की मग शांत, नाही काय इकू दिली की असा कालवा करा.
मला स्वतःला खाय नाही खायचं, मला स्वतःला नाही खायचं.
इकून शिना देणं भागणार आहे का? दोघा दुईकडं नवा दोघा दुईकडं केल्यावर भेटणार नाही का काय तर?
काय अरे ते उठणं होत नाही.
काय आखरीत बोलू नका, आखरीत बोलू नका, अजून पण सांगते काय.
स्वतःची आखरी स्वतः पैसे ठेवा, दुसऱ्याला सांगू नका.
हा
काय परत आता कंबर गेली, परत म्हणाल माझं हे हात बी गेलं, परत म्हणशील पाय बी गेलं. कष्ट करावं लागतं तेव्हा शरीर धंदाकडे राहतं.
म्हणून तर शरीर राहिलं ना कुजलं माझं काम करून करून.
आज झोपून आणि बसून खाणाऱ्याचं शरीर असंच होत असतं.
हा झोपून झोपून होय आव, झोपली मी, लय झोपली मी, का खाऊन नुसतं झोपलीच.
वैतागून तुला ती पंखा आणि ती कूलर देखील बंद पडलं की अजून काय राहिलंय?
कसं त्या बारक्या पोरांनी बोलताय हो?
हा
मग बारक्या पोरांनी का बोलता तुम्ही?
बारके पोरावणी काय चोवीस तास चालू करायचं, खटकं दाबायचं, चालू करायचं, निवांत झोपायचं. आलो.